sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बोगस खताची विक्री करणाऱ्या शेतकरी संघांनी, खासगी दुकानांनी पैसे परत करावेत. देवगड येथील शेतकरी खरेदी विक्री संघाने कृषी मित्र खत विक्री केली. तेथे कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामा केला आहे. बोगस खत असल्याने खरेदी विक्री संघाने पन्नास शेतकऱ्यांना बासष्ट हजार परत केले. बोगस कृषी मित्र खत कंपनीला काळ्या यादीत टाका. आता कणकवली वैभववाडी शेतकरी खरेदी विक्री संघाने पैसे परत न दिल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख Sushant Naik यांनी दिला आहे.
कशा पद्धतीचं आहे हे मागवण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. प्लस कृषी मित्र खत आम्ही जागेवर जाऊन बघतो आणि त्यावरनं त्यांची काय प्रत त्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे किंवा त्या ह्याच्या गोष्टीने मिश्र खताने काय फायदा झाला आहे बघून तो पंचनामा घालून आणि त्यानंतर जर नुकसान झालं असेल या कृषी मित्र खतामुळे तर आम्ही त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्या पद्धतीने त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी कृषी अधीक्षक राऊत असतील यांनी कणकवलीची टीम कृषी अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी पाठवली होती. त्यानंतर तो पंचनामा घालण्यात आला. तुमच्यासमोर पंचनामा मी सादर केलेला आहे. ते पंचनाम्यामध्ये खरेदी विक्री संघातल्या लोक सुद्धा त्या ठिकाणी होते, देवगड विक्री खरेदी विक्री संघाचे, आणि त्यांनी त्यामध्ये त्यांची कबुली दिलेली आहे की आम्ही हे खत खताचे पैसे सगळ्यांसमोर कबुली दिली शेतकऱ्यांसमोर की आम्ही हे खताचे पैसे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं ते पाठी देऊ. आणि त्या पद्धतीने बाराशे चाळीस रुपयाने हे खत त्या ठिकाणी सगळीकडनं वितरित होऊन खत विक्री या बाराशे चाळीस रुपयांची झालेली होती. आणि त्या पद्धतीने परवाच्या दिवशीच त्यांना ह्या खताचे त्या पन्नास शेतकऱ्यांना ह्या खताचे जवळजवळ साठ हजार रुपये त्यांनी पाठी दिलेले आहेत. त्यामुळे युवा सेनेच्या त्या आंदोलनाला, त्या घेरावाला मोठं यश या ठिकाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम युवा सेनेने केलेलं आहे. आणि त्यानंतर खरं म्हणजे ज्यावेळी पैसे पाठी दिले गेले, नुकसान भरपाई दिली गेली, म्हणजे कृषी मित्र हे खत पूर्णपणे बोगस आहे हे शेतकरी विक्री संघानेच कबूल केलेलं आहे.
आणि ही कबुलीच दिलेली आहे की हे खत बोगस आहे, त्यामुळे ह्यांचे पैसे पाठी पन्नास शेतकऱ्यांचे मिळालेले आहेत. त्या पन्नास शेतकऱ्यांबरोबर ज्या ठिकाणी ज्या खरेदी विक्री संघाने हे खत विक्री विक्री केलेलं आहे, त्यामुळे कणकवली असेल, वैभववाडी असेल किंवा इतर जिल्ह्यातले खरेदी विक्री संघ असतील, या ठिकाणी मोठी विक्री ह्या कृषी खताची झालेली आहे असं आमचं प्राथमिक आमच्या स्वरूपात ही माहिती मिळालेली आहे. इथे परबवाडीतले शेतकरी भिवा परब पण आहेत आणि त्यांच्याकडे म्हणजे आपल्या खरेदी विक्री संघातनं कणकवलीतनं सुद्धा हे खत विक्री करण्यात आलेलं होतं, त्यांना सुद्धा याचा कुठचाही मिश्र खताचा रिझल्ट या ठिकाणी मिळाला नाही, भातशेतीवर मिळालेला नाही. त्यामुळे ज्या ज्या खरेदी विक्री संघांनी मूळतः आमच्याकडे माहिती मिळालेली आहे शेतकरी विक्री संघामध्ये कणकवली, वैभववाडी आणि देवगड या ठिकाणी हे वितरित झालेलं आहे. आम्ही कुडाळमध्ये विचारलं, मालवणमध्ये विचारलं तर त्या ठिकाणी हे खत वितरित झालेलं नाही. आमच्याबरोबर जे पन्नास शेतकरी होते त्यांचे पन्नास शेतकऱ्यांचे जवळजवळ साठ हजार रुपये त्या शेतकरी खरेदी विक्री संघाने पाठी दिलेले आहेत. परवाच्या दिवशी हे पैसे त्यांना पाठी मिळालेले आहेत आणि त्या म्हणजेच की ह्या साठ हजार रुपये जर पाठी देत आहे तर ते बोगस खत आहे. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना त्याचं मोबदला दिला पाहिजे, जे तुम्ही बोगस खत विकलेलं आहे त्यांना सगळ्यांना तुम्ही मोबदला दिला पाहिजे. दखल घेणार पण विक्री चालू नाही आहे असं आम्हाला विनयकुमार राऊत असतील किंवा इथले तालुक्याचे कृषी अधिकारी असतील यांनी काळजी घेतलेली आहे, त्यांना मेमो काढलेला आहे. हे खरे जे कृषी मित्र खत आहे त्यांचं पूर्णपणे जोपर्यंत प्रयोगशाळेचा अहवाल येत नाही तोपर्यंत ही विक्री बंद करावी. आणि आज तुमच्या पुढ्यातच त्यांनी सिद्ध केलेलं आहे, पैसे दिले म्हणजे सिद्धच झालं ना की कृषी मित्र खत हे बोगस आहे, सिद्धच झालेलं आहे. त्यांनी पैसे का पाठी दिले? अहवाल यायच्या आधी जेव्हा पैसे पाठी देतो माणूस, जेव्हा खरेदी विक्री संघ पाठी देतो म्हणजे ते खत विक्री खत बोगस आहे आणि हे त्यांनीच सिद्ध केलं आहे. त्यामुळे त्यांचे सगळ्यांचेच पैसे पाठी द्या तुम्ही. आता कुठचाही शेतकरी याच्यातनं वंचित राहता का नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांना जी जी पचवी तुम्ही आणि हा तुमच्या शेतकरी विक्री संघातनं जो जो शेतकऱ्यांनी खत विक्री घेतलेली आहे त्यांनी त्यांच्या पावत्या आहेत त्या आम्ही त्यांच्याकडे मागवणार आहोत की तुम्ही किती खत विक्री केलं, किती बॅगा विकल्या, पाचशे विकल्या, आठशे विकल्या, किती विकल्या खरेदी विक्री संघाने, असं आम्ही त्यांना लेटर देणार आहोत, पत्र देणार आहोत. त्या पत्राद्वारे आम्ही सगळी माहिती परत घेऊ.
कुडाळ मालवण.
तरी आमच्याकडे तेवढी माहिती नाही आहे, पण कुडाळ मालवणमध्ये विक्री केलेलं नाही असं मी त्या ठिकाणच्या ह्याच्यातनं जाणवलं आम्हाला की मी विचारलेलं काही ठिकाणी, पण मालवणमध्ये ते खरेदी विक्री केलं नाही. कुडाळला आम्ही विचारलं नाही आहे.
पण काही ठिकाणी खत विक्री झालं असेल तर पण हा रूल सगळ्यांना हे झालं पाहिजे की जिल्ह्यामध्ये कोणीही कृषी मित्र खत विकलंय तो प्रायव्हेट असून दे नाहीतर मग तो खरेदी संघाचा माणूस असून दे, त्यांनी हे पैसे पाठी शेतकऱ्यांना दिलेच पाहिजे. सुळसुळाट झालाय का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मोठं कमिशन देऊन इथल्या खरेदी विक्री संघ जे चालवत आहेत त्यांना मोठं कमिशन देऊन या ठिकाणी अशा बोगस खतांची विक्री केली जाते आणि अशी बोगस खतं शेतकऱ्यांकडून पोहोचवली जातात. म्हणजे आणि हे शेतकरी विक्री संघ आहे ते तुम्हाला माहिती आहे की तिथे राणे समर्थक भाजप पदाधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत. यांच्यामध्ये मोठं कमिशनचं रॅकेट या ठिकाणी सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे हे हे जे रॅकेट आहे ते मोडून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे मोडून आम्ही काढणार. आणि आम्हाला शेतकऱ्यांना ते आवाहन करायचे, एक जरी शेतकरी त्या ठिकाणी वंचित राहिला या बोगस खताच्या नुकसान भरपाई तर तर आम्ही या शेतकरी विक्री संघावरती आंदोलन केल्याशिवाय, मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या पद्धतीचं खत विक्री करून, बोगस खत विक्री करून ह्यांनी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे. असे ह्यामध्ये असं पण हे आहे की हे जे पदाधिकारी आहेत हे राणे समर्थक पदाधिकारी आहेत आणि ह्याच्यामध्ये मोठं कमिशन ह्यांना आहे. ह्याच्यामध्ये इथले स्थानिक आमदार नितेश राणे ह्याच्या ह्यांच्यावर सुद्धा संशय सुई आहे, कारण ह्यांच्याकडे सुद्धा हे कमिशन पोचतंय की काय. कारण ज्या पद्धतीने रस्त्याच्या रस्त्याच्या कुठच्याही कामामध्ये पाच टक्के कमिशन नितेश राणे घेतात, त्याच पद्धतीने त्यांचे पदाधिकारी वावरत आहेत. नेता जसा झाला तर त्यांचे पदाधिकारी कसे होणार? त्याच्यामुळे पूर्णपणे बोगस खत विक्री करून याचं कमिशन लाटण्याचं काम हे राणे समर्थक भाजप पदाधिकारी करत आहेत आणि ह्याचा कमिशनचा हिस्सा नितेश राणेंना सुद्धा जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक, फसवणूक यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे ही थांबली पाहिजे आणि एकही शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा ज्यांनी कृषी मित्र खत घेतलेलं आहे, मिश्र खत घेतलेलं आहे आणि त्यांना जर नुकसान भरपाई देत नसेल कोण तर आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या खरेदी विक्री संघावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एकही शेतकरी याच्यातनं वंचित राहता कामा नये अशी आमची भूमिका आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?